सर्वांना सादर दंड प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आज गोकुळाष्टमी आहे आणि श्रीकृष्णाष्टमी अर्थात गोकुळाष्टमीच्या सर्वांना हार्दिक मनपूर्वक खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळचे 10:30 वाजता आहेत आणि आजचं जे वातावरण आहे तुम्ही पाठीमागे बघू शकता, हे आहे जाळीच्या देवाचं वातावरण. मागे एकदा असा व्हिडिओ टाकला होता, आजही पुन्हा मुद्दाम हा व्हिडिओ टाकतोय की बघा जाळीच्या देवाचं किती छान वातावरण आहे. धुकं पसरलेलं आहे. जाळीच्या देवाच्या पाठीमागं आपले मंदिर इकडे आहे, ते मंदिर गायब झालेलं आहे. धन्यवाद. आणि या लाईट हे सर्व वातावरण आपल्याला दिसत आहेत. धुक्यात पसरलेलं जाळीचा देव. म्हणून मी नेहमी म्हणत असतो, जम्मू काश्मीर, इकडं काय म्हणतात त्याला, महाबळेश्वर वगैरे जायची गरज नाही. मायाच्या जाळीचा देवसुद्धा तितका सुंदर आहे. जो आजूबाजूला सर्व हिरवगार झाडींनी वेढलेला आहे आणि धुक्याची चादर पसरलेली आहे. दंडवत दादा, दंडवत.